समाजसेवक विनायक भाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त फुलेनगर, पेठ रोड, दिंडोरी रोड तसेच पंचवटी परिसरामध्ये एकूण 90 सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात आले आहे. या 90 सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे उद्घाटन पंचवटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बगाडे साहेब यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच आलेल्या प्रमुख मान्यवरांचे स्वागत समाजसेवक विनायक गायकवाड व सौ वृषाली विनायक गायकवाड यांनी केले. सीसीटीव्ही बसवण्याचे कारण की फुलेनगर परिसरामध्ये वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी तसेच संपूर्ण परिसरामध्ये होणाऱ्या चोऱ्या करण्यावर आळा बसवण्यासाठी व पोलिसांना गुन्हेगार शोधण्यात यावे याकरता हे CCTV camera Phulenagar, Peth road, Dindori road व पंचवटी या ठिकाणी बसवण्यात आले आहे. यावेळी समाजसेवक विनायक गायकवाड व सौ वृषाली विनायक गायकवाड, शशिकांत वाघमारे, विजय संगमनेर, संतोष कांबळे, कुणाल कदम, नागेश दरगुडे, मयूर वाघ, दीपक बोरसे, साजन सावंत, योगेश वाघमारे, रुपेश कोठुळे, ओम मुर्तडक, काळू चव्हाण तसेच राहुलवाडी सांस्कृतिक मित्रमंडळ व विनायक भाऊ गायकवाड मित्र परिवार तसेच प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फुलेनगर परिसरातील, म्हणजे पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत आहे फुलेनगर, त्या फुलेनगर परिसरातील एक सामाजिक कार्यकर्ते आपले विनायक भाऊ गायकवाड यांनी उद्या त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून त्यांनी आज रोजी इथे फुलेनगर परिसरामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये दिंडोरी रोड पण आणि पेठ रोड पण, एवढा सर्व मोठा परिसर आहे हा. तर हा फुलेनगर परिसरामध्ये 60 CCTV कॅमेऱ्याचं त्यांनी आयोजन केलं आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याचा आजच रोजी शुभारंभ केलेला आहे आणि आज रोजी उद्घाटन झालेलं आहे या CCTV कॅमेऱ्याचं. या CCTV कॅमेऱ्यामुळे नक्कीच आज आपल्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे की नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये सर्वात संवेदनशील भाग म्हणून फुलेनगर हा परिसरात गणला जातो आणि या फुलेनगर परिसरामध्ये सर्व गुन्ह्याचं मूळ स्वरूप इथे फुलेनगरपासून पहिला सुरू होतं. तर त्याच्यामुळे हे CCTV कॅमेरे लागल्यामुळे आज एक प्रकारे हे गुन्हेगारीला आळा बसण्याचा किंवा वचक बसण्याचा नक्कीच त्याचा उपाय मिळालेला आहे आणि नक्कीच याचा सर्व याला पोलिसांना ह्या तपासकामामध्ये किंवा त्याचा सर्व पुढे त्याचा भरपूर उपयोग होणार आहे आणि याचं सर्व श्रेय हे विनायक भाऊ गायकवाड यांना जाणार आहेत. तर त्यांनी ही अतिशय चांगली आणि कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे इथे फुलेनगरमध्ये आणि नक्कीच म्हणजे याचा पोलिसांना पण मदत होणार आहे आणि ह्या परिसरामध्ये जे गुन्हेगारी किंवा जे रात्री बेरात्री जे टवाळखोर पोरं असतात किंवा इतर सामाजिक जे असामाजिक घटक आहेत ते त्यांच्यापासून जो उपद्रव होतो त्याला नक्कीच इथे आळा बसणार आहेत आणि पोलिसांना पण तपास कामामध्ये की मदत होणार आहेत. तर त्यामुळे मी पोलीस खात्यातर्फे त्यांसुद्धा त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त औचित्य साधून आज रोजी जे त्यांनी जे उद्घाटन केलं आणि त्यांच्या याच्यामुळे जे सर्व हे CCTV camera, त्यांनी तर मला सांगितलं की याच्यामुळे पेठ रोड, दिंडोरी रोडमधील एवढा मोठा परिसर आहे, त्या फुलेनगर परिसरामध्ये या CCTV camera त्यांनी जे आयोजन केलेलं आहे, तर त्याच्यामुळे नक्कीच याचा सर्वसामान्य नागरिकांना पण फायदा होणार आहे आणि त्यांना मी वाढदिवसानिमित्त त्यांच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील भावी आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मला इथे त्यांनी बोलवलं त्यामुळे मी त्यांचेही सुद्धा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते विनायक भाऊ गायकवाड हे ह्या आपल्या पेठ रोड परिसरात लहानपणापासूनच इथं यांचा वावर झालेला आहे. लहानपणापासूनच, जन्मापासूनच ते ह्याच भागात राहतात. तर आपल्या भागातील वाढती गुन्हेगारी कायमस्वरूपी त्यांच्या लक्षात आलेली आहे आणि ह्या भागामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात. हा गर्दीचा परिसर आहे, कायमस्वरूपी इथे वर्दळीचा भाग आहे. पंचवटीमध्ये पेठ रोड परिसरातील एक वेगळ्या प्रकारची ओळख आहे व या सगळ्या गोष्टींची जबाबदारी, आपल्या सामाजिक जबाबदारी व या गोष्टींची सुरक्षिततेची काळजी म्हणून एक आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने औचित्याने त्यांच्या मनात अशी इच्छा झाली की आपण ह्या भागात लहानचं मोठं झालं म्हणून या सामाजिक या भागात आपल्या हातून काहीतरी कार्य घडावं व सुरक्षिततेचा कायमस्वरूपी इथे प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. त्यामुळे त्यांनी या वाढदिवसाचे औचित्य साधून जवळजवळ 90च्या आसपास ह्या परिसरामध्ये सर्व CCTV वेगवेगळ्या भागात लावण्याची त्यांची इच्छा होती. ती संकल्पना आज त्यांनी पूर्ण केली आहे. आज आपल्या पंचवटी भागातील क्राईमचे अधिकारी बगाडे साहेब थोड्या वेळापूर्वी इथे उपस्थित होते व त्यांच्या हस्ते या सर्व CCTVंचं आज उद्घाटन झालेलं आहे. तसंच त्यांचा वाढदिवस उद्या सकाळी आहे. उद्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर व सायंकाळी अभिष्ट चिंतनाचा सोहळा ठेवलेला आहे. विनायक भाऊंच्या ह्या कार्यासाठी परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी यांनी त्यांचं कायम कौतुक केलेलं आहे व ह्या कार्यक्रमानंतरही कायमस्वरूपी असे सामाजिक उपक्रम त्यांच्या हातून हो अशीच या परिसरातील सर्व नागरिकांची इच्छा आहे.
माझे खूप लहानपणापासून हे एक संकल्प होते, CCTV camera आपल्या फुलेनगर परिसरात खूप गरजेचे आहे. इथं गुन्हेगारी खूप लोकांवर गुन्हे दाखल होता, काही असे खूप लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे पण म्हणजे पोलिसांना सांगण्यात येतं का हा होता तो होता, एक त्यात काही जणं नसता पण तरी त्यांच्यावर गुन्हे दाखल होता. ते पोलीस साहेबांना काही माहीत नाही राहत, लोक खोट्या कंप्लेंटी पण खूप होता. या संदर्भात मला असं वाटलं दोन CCTV कॅमेरेचं आपण उद्घाटन, CCTV कॅमेरे लावा आणि साहेबांच्या हस्ते उद्घाटन करावं.
जे आदिवासी, माझे पती इथे लहानचे मोठे ह्या एरियातच, ह्या परिसरातच झाले. तर ह्या एरियाची गुन्हेगारी कमी व्हावी त्यासाठी त्यांनी 90च्या आसपास CCTV कॅमेरे इथे बसवले आणि त्यांचा वाढदिवस उद्या असून त्यांनी आज उद्घाटन केलं CCTV कॅमेऱ्यांचं.
Jayesh Chavan, B7 News, Nashik.